आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख पंडित माडी यासह जिल्ह्यातील विविध भागातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आणि निवडणुकीतील रणनीती ठरविण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना ही कार्यकर्त्यांच्या कष्टावर उभी असलेली संघटना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना पुढे जात आहे. प्रत्येक प्रभागात शिवसेनेचा भगवा झेंडा फडकविण्यासाठी सर्वांनी एकदिलाने प्रयत्न करावेत. राज्यात महाआघाडी एकत्र असून जिल्ह्यातही आपण घटक पक्षांची आघाडी करण्यासंदर्भात चर्चा केली आहे, परंतु काँग्रेस व सहयोगी पक्षांनी सन्मानपूर्वक जागा दिल्या तर महाआघाडी म्हणून निवडणुका लढवू, नाहीतर चारही नगरपालिकावर स्वतंत्र नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाचे उमेदवार उभे करून निवडणुकीला सामोरे जाऊ. शिवसेनेमध्ये स्वतंत्र लढण्याची ताकद असल्याचे त्यांनी सांगितले.
माझ्याबरोबर आलेत ना, तर मी यांना नाही घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. तर मी ठाकरे परिवारचा नाही. तसेच Nandurbar नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यांनी असे विचार केला असेल ठाकरे परिवार संपला, त्यांनी पहिले विसरून जावावं. ठाकरे परिवार आहे, राहणार आणि कायमस्वरूपी तुमच्या विरोधात लढणार. आणि कोणी काय सांगितलं, राजकारणाचा टाइम आहे, ऐकून घ्या. पहिले एक मी तुम्हाला एक सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगतो, पंडित भाऊ तिथे गेले, इथे गेले, पहिले मनामधून काढून घ्यायचं. प्रत्येक विषय आपण आता मी जिल्हा प्रमुख झालो अशी नाही, आपण सर्व जिल्हा प्रमुख आहोत. प्रत्येक निर्णय आपण सर्व मिळून घेणार आहोत. मी एकटा निर्णय घेणार नाही. अण्णा आहेत, भाऊ आहेत, रमेश पाटील आहेत, गोटू भाऊ आहेत. Nandurbar नवापूरचा जो बी निर्णय असेल तो आपण बसून घेऊ. आणि माझ्याकडनं काही चुकी झाली असेल, आतापर्यंत काय झाले असेल, मी माफी मागतो आणि पक्षाने जी जबाबदारी दिली ती मी 100% पार पाडेल. एवढी.
या ठिकाणी Nandurbar शिवसेना जिल्हा प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही या ठिकाणी घेतली. 10 तारखेपासून नगरपालिकेच्या फॉर्म भरायला सुरुवात आहे. त्या फॉर्म भरण्याच्या सुरुवातीच्या इन्स्ट्रक्शन सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या बैठकीच्या अगोदर आम्ही खासदार साहेबांचे वडील माजी आमदार के.सी. पाडवी साहेब व त्यांचे प्रभारी यांची आता भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांना सांगितलं, महाविकास आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे.
त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की तुमच्या जागा ज्या आहेत त्या जागा आम्हाला, तुमची काही मागणी आहे, डिमांड आहे ते आम्हाला सांगा आणि त्याप्रमाणे तुम्हाला सन्मानजनक जागा देऊ, असं त्यांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लढणार आहोत. आणि जर का आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळाची सुद्धा तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण अगोदर महाविकास आघाडी आणि आघाडीमध्ये जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळावर लढणार, अशी सूचना संकेत या ठिकाणी दिलेला आहे. स्वबळावर आम्ही Nandurbar जिल्ह्यातल्या मग नवापूर असेल, Nandurbar असेल, शहादा असेल, अक्कलकुवा असेल, तळोदा असेल, अक्राणी असेल, सर्व नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. अगोदरच तुम्हाला मी सांगितलं की या ठिकाणी आता जी आमची मेळाव्याच्या पूर्वी जी बैठक झाली, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी नव्हती, काँग्रेस, शिवसेना आणि सर्व पदाधिकारी मनसे अशी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं आमच्या जागांची डिमांड त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी शरद नाईक आमदार नवापूरचे ते सुद्धा, शिरीष नाईक ते सुद्धा त्या ठिकाणी होते, त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी कबूल केलं आहे की आपण येत्या 1-2 दिवसामध्ये आपण बसू, तुम्ही आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी बसू आणि त्या ठिकाणी कोण कुठे लढणार, कोण कुठे लढणार या विषयावर आपण चर्चा करू आणि त्याप्रमाणे निर्णय घेऊ, असं त्यांनी सांगितलेलं आहे.